नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, उद्या भव्य दिवस एक आदत एक एक बैल मैदान पार पडते. ठिकाण असणार आहे कोंडावळी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे 51,000, दोन नंबरला 31, तर तीन नंबरला 21,000 असं हे भव्य दिवस मैदान पार पडते. या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पळताना दिसतील. आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा पळताना दिसेल का? तर मित्रांनो, हे मैदान आजच आहे आणि माझ्या माहितीनुसार तरीसुद्धा तेजा आपल्याला या मैदानामध्ये दिसणार नाही अशी दाट शक्यता आहे. बघूया, तसं काय नियोजन झालंच, तशी काय अपडेट आलीच तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, या मैदानासाठी येणार आहे सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तेजा नक्की कोणत्या मैदान पाहणार, तेजाचा फिक्स पायरा कोणता, याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.